साधारणतः काँग्रेसमध्ये काय सुरू आहे हे बघत नाही. माझी उमेदवारी ही माझी नसून जनतेची आहे.
उमेदवार म्हणून तुम्हाला दिलेली आहे. दुसरीकडे तुमचे तिथे महाविकास आघाडीचे जे विरोधक आहेत त्यांच्यामध्ये प्रतिस्पर्धा जी सुरू झालेली आहे की उमेदवार कोण, या घटनेकडे कशा स्वरूपात पाहता? त्यांच्यावर काँग्रेसमध्ये अंतर्गत कलह जोरदार सुरू आहे.
नाही, मी साधारणतः काँग्रेसमध्ये काय सुरू आहे हे बघत नाही. माझी उमेदवारी ही माझी नसून जनतेची आहे. जनतेला ठरवायचं आहे की सत्य असत्य, धर्म अधर्म, विकास विनाश, प्रगती अधोगती यामध्ये कोणाची बाजू घ्यायची आहे. भारतीय जनता पार्टी आणि एन डी एचा उमेदवार म्हणून मी विकासासाठी लढतोय. मला माझ्यासमोर खासदार हे चार शब्द लागावे यासाठी मी निवडणूक लढत नाही. आर्णी वणी chandrapur लोकसभा क्षेत्राचा सर्वंकष सर्वांगीण विकास व्हावा यासाठी मी भारतीय जनता पार्टीच्या या उमेदवारीचा झेंडा हाती घेतला आहे की विश्वगौरव देशनायक मोदीजींना अब की बार चार सौ पार, या चारसो पारमध्ये chandrapur लोकसभा असावी. आता काँग्रेसमध्ये काय सुरू आहे, त्यांची उमेदवारी कोणाला असणार आहे, कोण कोण्या जातीचा आहे, धर्माचा आहे, रंगाचा आहे, वंशाचा आहे, वयाचा आहे, उंचीचा आहे, हे माझ्यासाठी महत्त्वाचं नाही. माझ्यासाठी एकच महत्त्वाचं आहे की chandrapur वणी आर्णी लोकसभेचा आवाज संसदेत बुलंद करत या मतदारसंघाचा सर्वंकष सर्वांगीण विकास व्हावा, या मतदारसंघाचा गरीबों के सम्मान में, किसानों के सम्मान में, बेरोजगारों के सम्मान में, महिलाओं के सम्मान में मी पूर्ण शक्तीने आवाज लोकसभेत बुलंद करावा यासाठी ही निवडणूक लढवतो आहे. आणि योगायोग असा आहे की मी जे राज्यगीत निवडलं, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, मला कधी वाटलं नव्हतं की त्यासाठी मग दिल्लीत जावं लागेल. नवीन संसद भवनातले सर्व लाकडी दरवाजे हे मी माझ्या मतदारसंघातून काष्ट सागवान टिकवूड पाठवलं. आता ते दरवाजे माझी वाट पाहत होते असं मला कधी वाटलं नाही, पण दरवाजेही वाट पाहत आहे, जनताही वाट पाहत आहे आणि संसद भवनही वाट पाहत आहे. मी निश्चित जाण्याचा प्रयत्न करेन.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.